ला लक्की ग्रुप चिंचवली मलंगगड यांचा लक्की, लक्की सोबत पाहिला भोकरपाडा यांचा कैची, पानशीलचा कैची पाहिला बिंदोरचे गुलालचा मानकरी झाल्याबद्दल शंभर रुपयाचा बक्षीस, धन्यवाद.
चला सुभाष अनंत बडेकर karjat गिरी यांचे दत्ता लागा.
गाडी बघा बिंदोरची करूया. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, तिकडे सम्राट आणि प्रधान, इकडे सुंदर अशी गाडी पळते आणि सम्राट आणि प्रधानचा पुन्हा एकदा निर्वाध वर्चस्व आजच्या मैदानात.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
बिंजोरचे गुलालचे मानकरी ओम साईराम प्रसन्न अक्का संभाजी खडे उकरुल यांचा सम्राट पाहिला, सम्राट सोबत पाहिला स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे डोणे वांगणीकरांचा प्रधान, व्हाईट गोल्ड प्रधान पाहिला बिंजोरचे गुलालचे मानकरी, आपलं अभिनंदन. आई भवानी प्रसन्न बीड विरुद्ध अवधूत खोपकर होराळे. या जय वेतालेश्वर प्रसन्न बादशाह गुरु सावले दुर्चंद दलवी यांचा छोटा मोरा गुलालचा मानकरी झाल्याबद्दल शंभर रुपयाचा बक्षीस, धन्यवाद.